नमस्कार मंडळी, गणपती बाप्पा मोरया. तर आज आमचा प्लॅन झालेला आहे लालबागच्या राजाचे मिरवणूकमध्ये जाण्याचा आणि तिथे गणपती बाप्पाचं दर्शन घेण्याचा. तर चला तुम्ही सुद्धा आमच्या बरोबर लालबागच्या राजाचे दर्शन करून घेऊया. तर चला मंडळी, आता आपण गिरगावच्या दिशेने निघणार आहोत. तर प्रवासाला सुरुवात झालेली आहे. इथे आम्ही निघत आहोत. तर आता वाजलेले आहे रात्रीचे अकरा. अकरा वाजता आम्ही निघणार आहोत. तर असा आम्ही ठरवला आहे की जिथपर्यंत गर्दी नसेल तिथपर्यंत आपण कारने जाऊया, त्यानंतर कार आपण कुठेतरी पार्क करूया आणि पायी प्रवास करूया. तर आता आम्ही दोघे निघालेलो आहोत. तर काही कारणामुळे मला हा व्हिडिओ लवकर पोस्ट करता आलेला नाही आहे, पण मला असं वाटलं की माझा हा अनुभव सगळ्यांबरोबर शेअर करूया. तर आपण आता निघालेलो आहोत लालबागच्या राजाच्या दिशेने. आता वाजलेले आहे रात्रीचे अकरा. तर सकाळी पहाटेचे पाच वाजेपर्यंत लालबागची मिरवणूक गिरगाव चौपाटीला येणार आहे. तर चला चलूया आपण. तर आता रात्रीचे बारा वाजलेले आहे. आता आम्ही आहोत नरिमन पॉइंटला. तर गिरगावच्या दिशेने जात आहोत. तर खूप लांब आम्हाला गाडी पार्क करावी लागलेली आहे आणि आता दीड ते दोन किलोमीटर आम्ही चालत जाणार आहोत गिरगावच्या दिशेने. चला जाऊया. तर आम्ही आता पोचलेलो आहोत गिरगाव चौपाटीला. तर तुम्ही इथे गर्दी बघू शकता. रात्रीचे बारा वाजत आहे, पण असं जराही वाटत नाही आहे की रात्रीचे बारा वाजतात आहे. प्रचंड लोकांची गर्दी आहे. खूप लोक बाप्पाचे विसर्जनची मिरवणूकमध्ये सामील झालेले आहे आणि बाप्पाला शेवटचा निरोप देण्यासाठी इथे आलेले आहे. तर तुम्ही इथे बघू शकता भरपूर अशी गर्दी आहे. तर आता आपण समुद्राकडे जाणार आहोत. तर इथे मला हे दाखवतं आहे की तर इथे तुम्ही बघू शकता लालबागचा राजा जे तराफ्यामध्ये जातं ते तराफा इथे आहे. आता इथे भरपूर लोक ते तराफा बघत आहे. तुम्ही बघू शकता इथे लिहिलेलं सुद्धा आहे लालबागचा राजा. तर खूप आनंद होत आहे की आम्ही हे बघत आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता की जे तराफा आहे त्याला सजवण्याकरता इथे फुलं आणि विविध प्रकारचे इथे सजावटीचं जे सामान असतं ते आणलेलं आहे आणि लवकरच हे तराफा सजणार आहे लालबागच्या राजाचा अंतिम दर्शनासाठी, विसर्जनासाठी. तर तुम्ही इथे बघू शकता आपण चौपाटीवर आहो, गिरगाव चौपाटीवर आहो आणि प्रचंड इथे छोटे छोटे गणपती आहे, म्हणजे जे घरगुती गणपती असतात ते इथे लोक विसर्जनसाठी आलेले आहेत आणि हे त्यांना विचारत आहे की छोटे छोटे गणपतीसुद्धा इथे गिरगाव समुद्रामध्ये विसर्जन केलं जातं. तर तुम्ही इथे बघू शकता भरपूर प्रमाणात इथे घरगुती गणपतीसुद्धा लोक घेऊन येतात आणि इथे शेवटची आरती करतात, बाप्पाची आराधना करतात आणि शेवटचा निरोप देतात आणि सांगतात की पुढच्या वर्षी लवकर या.
तर तुम्ही इथे बघू शकता भरपूर असे छोटे छोटे आणि खूप सुंदर आणि खूप मनाला मोहणारी अशी मूर्त्या आहेत आणि भरपूर लोक शेवटचा बाप्पाची आरती करत आहे, बाप्पाची आराधना करत आहे की पुढच्या वर्षी पुन्हा लवकर या आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद देण्यासाठी. तर तुम्ही इथे बघू शकता भरपूर गर्दी आहे. आता हळूहळू करत आम्ही सगळे इथे छोटे छोटे गणपतीचं दर्शन घेणार आहोत आणि त्याचबरोबर गणपतीची जी मिरवणूक आहे, जे गिरगावचं जे चौक आहे तिथे आम्ही जाणार आहोत. जी मिरवणूक जाते तिथून पूर्ण जे मोठे मोठे गणपती बाप्पा आहेत त्यांची मिरवणूक जाते, तिथे आम्ही जाण्याचं ठरवलं आहे. म्हणजे एका जागी एका ठिकाणी थांबून आम्हाला भरपूर बाप्पांचं दर्शन घेता येईल. तर तुम्ही इथे बघू शका शकता की अगदी मोठे मोठे गणपती बाप्पा आहे. खूप उंच अशी मूर्ती आणि खूप सुंदर अशी मूर्तीसुद्धा आहे. खूप मस्त देखावा केलेला आहे, विविध प्रकारचे देखावे आहे ते तुम्ही बघू शकता. भरपूर लोक इथे बाप्पांचा एक चित्र फोनमध्ये काढण्यासाठी किती उत्सुक आहात. तर आम्ही सुद्धा खूप आनंदी आहोत. हा माझा जो पहिल्यांदा अनुभव आलेला आहे तो खूपच छान आहे आणि मला खूप आनंद होतोय की मी ही मिरवणूकमध्ये सामील झालेली आहे. माझे मिस्टर तर लहानपणापासून गिरगावला येतात आणि हा मिरवणूकमध्ये सामील होतात, पण माझा हा पहिलाच अनुभव आहे आणि मी खूप आनंदी आहे. तर तुम्ही इथे बघू शकता खूप विविध प्रकारचे इथे गणपती बाप्पा आहे. अगदी इथे तुम्ही बघू शकता किती वेगवेगळे प्रकार आहे आणि दिसायला अगदी सुंदर, किती छान अशी मूर्ती आहे की कितीही तुम्ही त्या मूर्त्यांना बघा तुमचे डोळे थकतच नाहीये. अगदी रात्रीचे एक वाजता ते दोन वाजता ते तरी लोकांचा तोच उत्साह आहे, तोच आनंद आहे. ही जी मिरवणूक आहे बाप्पांची, ही बघण्याचा सुखच काही वेगळा आहे, हा आनंदच काही वेगळा आहे. तर तुम्ही सुद्धा जर मुंबईमध्ये राहत असाल तर हा अनुभव एकदा नक्की ट्राय करा. आत्ता मला वाटतं सकाळचे चार किंवा साडेचार वाजत असेल. तुम्ही बघू शकता हळूहळू उजेडसुद्धा होत आहे. आत्ताही भरपूर लोकं आहे, भरपूर गर्दी आहे. जोपर्यंत लालबागच्या राजाची मिरवणूक येत नाही तोपर्यंत कोणीही इथून हटणार नाही असं वाटतंय. तुम्ही बघू शकता अगदी छान छान असे मूर्ती आहे, भरपूर गर्दी आहे. कोणी कोणी पूर्ण रात्रभर इथे थांबलेलं आहे. किती लोकं आत्ता सुद्धा इथे आलेली आहे की लालबागच्या राजाचा इथे दर्शन घेऊया म्हणून. आणि आम्ही इथे आलेलो होतो रात्रीचे चार वाजता आणि आत्ता वाजत आहे सकाळचे सात. आणि ज्याकरता आम्ही इतकी रात्र तीन तास एका जागी थांबत होतो तो क्षण येऊन ठेपलेला आहे. lalbaughcha raja आलेला आहे. तुम्ही गर्दी पाहू शकता, उत्साह पाहू शकता. रात्रभर लोक इथे थांबलेली आहे, पण जरासुद्धा असं वाटत नाहीये की कोणी थकलेलं आहे की कोणाला झोप येत आहे की काय. सगळे तुम्ही बघू शकता लालबागच्या राजाचे एका चित्रासाठी, एका पिक्चर, एका फोटोसाठी सगळे मोबाईलमध्ये की बाप्पांना एकदा कॅमेऱ्यामध्ये टिपून घेऊया, म्हणजे वर्षभर त्यांचं दर्शन करू शकतो. तर तुम्ही ते बघू शकता, जे थकवा चार वाजेपासून असं वाटत होतं की पाय दुखत आहे, आपण थकलो आहोत, आपल्याला झोप येत आहे, एकदा बाप्पांचा चेहरा पाहिलं की जो तो थकवा आहे, जो तो थकलेला तो झोपलेला असतो तो पूर्ण निघून जातो. बाप्पाला बघितलं की अगदी आनंद भरून येतो आणि अंगावर शहारा येतो. बाप्पांना एकदा बघितलं की आपण इतके उत्साही होतो की पूर्ण थकवा आपला निघून जातो. तर तुम्ही इथं बघू शकता की मला तर इतका आनंद होत आहे की मी ह्याआधी एकदा त्या मंडपामध्ये जाऊन बाप्पांचं दर्शन घेतलेले आहे, जेव्हा माझा मुलगा खूप छोटा होता आणि आईबाबाबरोबर मी गेलेली होती. पण आज जो मला आनंद भेटत आहे, म्हणजे माझ्या मिस्टरांनी मला आवर्जून इथे घेऊन आलेले आहे की एकदा तू इथे गिरगावला येऊन बाप्पाचं दर्शन घे, मिस विसर्जन मिरवणूकमध्ये तू सामील हो, म्हणजे तुला कळेल. मला इतका आनंद होत आहे की मी सांगू शकत नाही आहे की मी किती आनंदी आहे आणि बाप्पांचं दर्शन घेतलेलं आहे. मी इथे खूप आनंदी आहे. बाप्पा सगळ्यांना सुखी ठेव आणि वर्षभरासाठी सगळ्यांना आनंदी ठेव आणि पुन्हा पुढच्या वर्षी लवकर ये आम्हाला सगळ्यांना आनंद देण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता लोकांचा उत्साह बघू शकता. फक्त बाप्पांना एकदा बघाय बघण्यासाठी पूर्ण रात्रभर लोक इथे थांबलेले होते. तर तुम्ही इथे बघू शकता जे मंडळाचे लोक आहे ते फुलं इथे लोकांवर वाहत आहे आणि जे गुलाल असतं ते वाहत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता सगळ्यांवर गुलाल इथे उधळण्यात उधळण्यात येत आहे. तर जे गुलाल आमच्यावर सुद्धा आलेला आहे, तर असं वाटत आहे की बाप्पांनी आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. तर इतकं छान अनुभव आहे. आम्ही सगळे इतकी आनंदी आहोत की बाप्पांचा जयकार सगळीकडे गुंजत आहे की लालबागच्या राजाचा विजय असो, ganpati bappa morya, पुढच्या वर्षी लवकर या. तर तुम्ही सुद्धा हा अनुभव एकदा नक्की करून बघा. लालबागच्या राजाच्या दर्शनाला या, विसर्जन मिरवणुकीला या. तर तुम्ही ते बघू शकता गुलाल सुद्धा आमच्यावर उधळलेला आहे. असं वाटत आहे की बाप्पांचा आशीर्वाद आम्हाला मिळालेला आहे. तर मी खूप आनंदी आहे हा विसर्जन मिरवणूकमध्ये सामील होऊन. तर इथून पुढे आम्ही गिरगाव चौपाटीला जाऊन पूर्ण विसर्जन बघितलेला नाही आहे, कारण घरी परतण्यास परतायचा होता आम्हाला, म्हणून इथूनच आम्ही घरी परतलेलो आहो. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता जे मंडळचे लोक आहे रात्रभर जागलेले आहे, रात्रभर बाप्पांचा बरोबर होते, तरीही त्यांचा उत्साह काही कमी झालेला नाही आहे. आताही ते इतकेच आनंदी आणि तितकेच उत्साही आहे, जणू काय आत्ताच बाप्पांचे विसर्जन मिरवणूकमध्ये ते सामील झालेलं आहे. तर दुसरा दिव-, दिवस उजडलेला आहे, तरीही त्यांचा उत्साह काही कमी झालेला नाही आहे.
नमस्कार मंडळी, तर अशा प्रकारे आपलं लालबागच्या राजाचा दर्शन झालेलं आहे. तर सकाळचे आता वाजत आहे आठ आणि साडेसातच्या सुमारे दर्शन झालेलं आहे. खूप चांगला अनुभव होता. असा अनुभव मी कधीही घेतला नव्हता. तर तुम्ही सुद्धा एकदा तरी लालबागच्या राजाला नक्की भेट द्या. खूप सुखद आनंद आहे. तर चला पुन्हा भेटूया. तर घरी आल्यानंतर आम्हाला कळलं की बाप्पांचा विसर्जन काही कारणामुळे झालेला नाही आहे. तर नंतर तेहतीस तासानंतर बाप्पांचा आनंदात विसर्जन झालं. तर गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. धन्यवाद.